नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या मोरे या गावातील मोर्ये बंधूंची ही गणेश चित्रशाळा. या ठिकाणी गणेश मूर्ती बनवण्याचं काम अगदी जोरात सुरू आहे. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी असल्या कारणाने गणेश मूर्ती बनवण्याचं काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे. तर गणेश मूर्ती तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो.
तर मित्रांनो, आज आहे 2 सप्टेंबर. 7 सप्टेंबरला चतुर्थी असल्या कारणाने गणेश मूर्ती रंगवण्याचं काम आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी बऱ्याचशा गणेश मूर्ती आता रंगवून पूर्ण होत आलेल्या आहेत. मग आपले व्हिडिओ करून गावला असतो. आणि या ठिकाणी आपण मूर्तिकार दिलीप मोर्ये यांना गणेश मूर्तीची नजर उघडताना पाहू शकता, ज्याला रेखणी असे म्हटले जाते. तर या ठिकाणी आपण मूर्तिकार तसेच दशावतारी कलावंत महादेव मोर्ये यांना पाहू शकता, जे गणपतीचे दागिने या ठिकाणी रंगवत आहेत. आणि या ठिकाणी आपण रंगवून पूर्ण झालेल्या गणेश मूर्ती पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मूर्तिकार संतोष मोर्ये यांना गणेश मूर्ती रंगवताना पाहू शकता. हे बघा, ही गणेश मूर्ती रंगवून पूर्ण झालेली आहे.
तुमकडे कसली धोत्रा मारलं ते तुका काळा टाकला काय तर लेनवेट सगळा उचाल त्याला अब्रक मारला. सगळीच नाही लेनवेट आता ते
आहे ना.
रात्रीतला.
हां.
डायरेक्ट तिथे तो कलर हाडायचा भडक लाल म्हणजे गुलाबी त्या टाईपमध्ये ह्यो कलर नाही भेटला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
डायरेक्ट तो कलर हाडायचा भडक लाल म्हणजे गुलाबी त्या टाईपमध्ये
धन्यवाद.
ह्यो कलर नाही भेटला.